नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पावसाळ्यात पर्यटकांचं आकर्षण असलेले भुशी धरण हे 16 जून रोजी पहाटेच्या सुमारास ओव्हरफ्लो झालंय. या परिसरातील व्यावसायिकांनी जल्लोष केला. मागील महिनाभरापासून पडणाऱ्या पावसामुळे धरणात पाण्याचा साठा वाढला होता. लोणावळ्यात रविवारी रात्री ते सोमवारी सकाळपर्यंत 143 सेंटीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. आज सकाळपासूनच सहारा पूल धबधबा, भुशी धरणावर पर्यटकांनी मोठी गर्दी केली. सकाळच्या वेळेत धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागल्यानं धरणाच्या पायऱ्यांवर बसून भिजण्याचा आनंद आज पर्यटकांना घेता आला. मागील आठवड्यांपासून पर्यटक भुशी धरण भरण्याची वाट पाहत होते. धरणाचा पाणीसाठा तळाला असताना देखील पर्यटक धरणावर गर्दी करत होते. मागील आठवड्यापासून लोणावळा परिसरात सक्रिय झालेल्या पावसानं आज अखेर पर्यटकांची आणि स्थानिक व्यावसायिकांची प्रतीक्षा संपवली आहे. मागील वर्षी 30 जून रोजी भुशी धरण भरलं होतं. यावर्षी 15 दिवस अगोदरच धरण भरून ओसंडून वाहू लागलंय. संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे डोंगरातील धबधबे मोठ्या प्रमाणात वाहू लागल्यानं पर्यटकांचं आकर्षण असलेले भुशी धरणही ओव्हरफ्लो होऊन वाहू लागले. धरणाच्या सांडव्यावरून पायऱ्यांवर पाणी वाहू लागले. पर्यटक याच क्षणाची आतुरतेनं वाट पाहत असतात. ती प्रतीक्षा अखेर संपली आहे. त्यामुळे येत्या विकेंडला जर तुम्ही पर्यटनासाठी बाहेर पडत असाल तर भुशी धरणाचा चांगला पर्याय आता उपलब्ध झालाय. वर्षा पर्यटनासाठी लोणावळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. मागील 2 विकेंडलाही लोणावळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी होती. शनिवारी आणि रविवारी जोरात पाऊस असल्यानं अनेकांना वाटत होते की भुशी धरण ओव्हरफ्लो होईल. मात्र भुशी धरण भरलेलं नसल्यामुळे पर्यटकांना हवा तसा आनंद घेता आला नाही. पण आता भुशी धरणाच्या पायऱ्यांवर पाण्याचा आनंद घेण्याची इच्छा पूर्ण होणार आहे. आज धरणाच्या पायऱ्यांवरून पाणी ओसंडून वाहताच पर्यटकांनी यथेच्छ भिजण्याचा आनंद घेतला असून येथील लहान मोठ्या व्यावसायिकांनाही आनंद व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.